99x अधिक 101y बरोबर 499 आणि 101x अधिक 99y बरोबर 501. आणि इथे आपल्याला म्हणलंय x आणि y ची किंमत काढा. आता हे गणित कसं येईल? X अधिक y ची किंमत काढा म्हणून येईल 1 मार्काला किंवा 2 मार्काला. X वजा y ची किंमत काढा म्हणून येईल 1 किंवा 2 मार्काला. आणि x आणि y ची किंमत काढा म्हणून येईल 3 मार्काला. ठीक आहे, आपण 3 मार्कासाठी शिकणार आहे, पण तुम्हाला मध्ये मध्ये मी स्टेप सांगणार आहे की इथे तुम्हाला 1 मार्कापर्यंत गणित येणार आहे किंवा 2 मार्कापर्यंत गणित येणार आहे. ठीक आहे, आपण पहिलं करूया, दोन्ही समीकरण एका खालोखाल मांडूया. 99x अधिक 101y बरोबर 499 समीकरण 1 आणि 101x अधिक 99y बरोबर 501 समीकरण 2. आता व्यवस्थित बघा, इतर समीकरणांपेक्षा हे वेगळे काय दिसतंय? क्रॉसमध्ये संख्या सारख्या आहेत, 99 99, 101 101. मग ज्या वेळेस अशा प्रकारचे समीकरण असतील त्यावेळेस सामान्य पद्धतीने सोडवायचं नाही. ठीक आहे, आपण काय करतो, y समान करतो, कॅन्सल करतो आणि x ची किंमत काढतो. इथे असं काही करायचं नाही, क्रॉसमध्ये संख्या समान आहे. मग आपण काय करूया, समीकरण 1 वरून यांची बेरीज. पहिले मी काय करतोय, बेरीज करतोय. मग बेरीज करूया, करा बेरीज. 99 अधिक 100 200 x अधिक 101 अधिक 99 200y, 499 अधिक 500 1000. आपण बेरीज केली, आपल्याला काय मिळालं, 200 अधिक 200y बरोबर 1000. इतकं समजलं सगळ्यांना? हे अवघड आहे का? आता बघा, इथं 200, इथं पण 200 आणि ही संख्या 200 ने तिला भाग जातोय, त्यामुळे आपण काय करूया, प्रत्येक पदाला 200 ने भागूया. 200 ने भागू, मग काय येणार, 200 x भागिले 200 अधिक 200 y भागिले 200 बरोबर 1000 भागिले 200. काय केलं कळलं? शीतल, इथं 200 होते, इथं पण 200 होते आणि इथं 200 ने भाग लागतोय. ठीक आहे, कारण बे पंचे 10 आपल्याला माहिती आहे, त्यामुळे आपण 200 ने याला पण भागलं, याला पण भागलं आणि याला पण भागलं. ठीक आहे, बघा हा 200 कॅन्सल झाला, हा 200 पण कॅन्सल झाला, मग इथं काय राहिलं, अधिक इथे काय राहिला बरोबर.
वाय.
आता 0 पहिले कॅन्सल करूया. या शून्याला हा शून्य गेला, या शून्याला हा शून्य गेला. बेचा पाढा 10 येईपर्यंत बोला. बे एके बे, बे पंचे 10.
बे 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 10.
नवीन समीकरण समीकरण 3 मिळाले. इथपर्यंत कळलं?
हो.
आता हे गणित 1 मार्काला किंवा 2 मार्काला x अधिक y ची किंमत काढा. काय म्हणतात? X अधिक y ची किंमत काढा. मग x वेगळा आणि y वेगळा काढायचा का?
9.
नाही. मिळाली x अधिक y ची किंमत. X अधिक y ची किंमत किती आहे? 5.
5.
समजतंय? अधिक अधिक आणि अधिक काढायचं आहे तर बेरीज करायची.
हो.
इतकं किती लोकांना समजलं? बहुतेकांना. ठीक आहे. आता आपण काय करूया, आपले समीकरण परत मांडूया. इथेच आपण घेऊया, जागा होणार आहे. बघा समीकरण काय होतं, 99x अधिक 101y बरोबर 499 समीकरण 1 आणि 101x अधिक 99y बरोबर आहे का रे? बरोबर 501 समीकरण 2. इथे आपण समीकरणांची काय केली होती? बेरीज. इथे आपण समीकरणांची वजाबाकी करूया. आपण लिहूया की समीकरण 1 मधून समीकरण 2 वजा करू. वजा करणं म्हणजे काय? डायरेक्ट वजा करायला घ्यायचं नाही. वजा करणं म्हणजे खालच्या समीकरणांचं चिन्ह बदलायचं. हा अधिक आहे याला वजा करायचं, हा अधिक आहे याला वजा आणि याला पण वजा. आधी तर समजलं काय केलं मी? आपण हे नववीला शिकतो त्यामुळे काही इश्यू नाही. हे समजलं तुम्हाला?
हो.
आता करा वजाबाकी. 101 मधून 99 गेले 2 ना, बरोबर?
2.
2x. मोठी संख्या कुठली आहे? 101, त्यामुळे वजा 2x. 101 मधून 99 गेले 2y.
2 Y.
मोठी संख्या 101 आहे त्यामुळे अधिक 2y. आणि 501 मधून 499 गेले 2 फक्त.
2.
मोठी संख्या 501 त्यामुळे वजा 2. वजा 2x अधिक 2y बरोबर वजा 2. इतकं समजलं? थोडं अजून सोपं करूया आपण, चिन्ह बदलूया.
हो.
चिन्ह बदलू, चिन्ह बदला. वजाचं होणार आहे अधिक, अधिकचं होणार आहे वजा आणि वजाचं होणार आहे अधिक. मग 2x वजा 2y बरोबर 2. हे समजलं?
हो.
आता इथे बघा 2 आहे, इथं पण 2 आहे, इथं पण 2 आहे, मग कितीने भागावं लागेल?
2.
2. मग आपण काय करूया, प्रत्येक पदात तुम्ही इथे पण बघू शकता, प्रत्येक पदास 2 ने भागू.
पदार्थ. बापू.
2x छेद 2 वजा 2y छेद 2 बरोबर 2 छेद.
ओके, 2 2 गेले, राहिला हा x वजा 2, 2 2 गेले, राहिला हा y आणि बे एके बे. तर एक आलं नवीन समीकरण, समीकरण 4 आपल्याला मिळालं. ठीक आहे, मग तुम्हाला जर प्रश्न आला समीकरण दिले म्हणजे की x वजा y ची किंमत काढा, तुम्ही काय करणार, वजाबाकी करणार आणि x वजा y ची किंमत 1 तुम्ही काढणार. इथपर्यंत समजलं? ठीक आहे. आता इथपर्यंत जर गणित प्रश्न आला तर किती मार्क येणार आहे? 2 मार्कांना. 3 मार्क आपल्याला कसे मिळवायचे? आपण समीकरण 3 आणि समीकरण 4 एकत्र घेऊ आणि म्हणून x अधिक y बरोबर 5 समीकरण 3 आणि x वजा y बरोबर 1 समीकरण 4. ठीक आहे, आपल्याला जागा नाही, स्टॉप कर. समीकरण 3 आपल्याला काय मिळालं होतं? x अधिक y बरोबर 5. समीकरण 4 काय मिळालं होतं? x वजा y बरोबर 1. आपण आधी काय केलं, दोन्ही समीकरणं एका खालोखाल मांडले. जर इथून तुम्ही गणिताचा विचार करताय सोहेल, ते पण परीक्षेला 2 मार्कांना येतं की x अधिक y बरोबर 5, x वजा y बरोबर 1, तर x आणि y ची किंमत काढा. ठीक आहे, आता हे कसं सोडवायचं? सोपं आहे. आपण काय करूया, x ला लपवूया आणि y वर कॉन्सन्ट्रेट करूया. दोन्ही y सारखे आहेत का? आहेत. चिन्ह बघा, चिन्ह वेगळे. मग ज्यावेळेस संख्या समान चिन्ह भिन्न, त्यावेळेस समीकरणांची करायची बेरीज. मग आपण लिहूया समीकरण 3 व 4 यांची बेरीज. आता ही बेरीज करताना पण तुम्हाला चिन्ह महत्वाचे, चिन्ह लक्षात ठेवायचे. इथे बघा, हा अधिक y हा वजा y, त्यामुळे हा डायरेक्ट कॅन्सल होऊन जाईल. अधिक y मधून वजा y गेले, 0 राहिले, आपण डायरेक्ट कॅन्सल केले. इथे बघा 1 x आणि 1 x किती x? 2 x. 5 आणि 1 2 x बरोबर 6. हे 2 x ला गुणिले असतात, तिकडे गेले की भागिले होतात. मग x बरोबर 6/2. दोनचा पाढा बोला 6 येईपर्यंत 12, 6 येईपर्यंत बोला, 6 पर्यंत नका बोलू, 3. मग बे एके बे, बे दुने 4 आणि बे त्रिक 6. मग x किती आला? 3. x मिळाला. आता ही जी मिळालेली किंमत आहे ही किंमत समीकरण 3 मध्ये आपण ठेवूया, 3 मध्ये ठेवू, कारण समीकरण 3 मला सोपं वाटतं. समीकरण 3 लिहा, x अधिक y बरोबर 5. x किती आला? 3. मग 3 अधिक y बरोबर 5. हे अधिक 3 तिकडे गेल्यावरती काय होतात? अधिक तिकडे गेल्यावरती काय होतं? वजा. त्यामुळं y बरोबर काय आपल्याला मिळणार आहे?
y बरोबर 5 वजा 3, पाचातून 3 गेले, y किती आला?
राहिले 2.
आणि त्यामुळे आपली उकल काय आली? उकल किंवा मूळ काय आलं? 3 आणि समजलं.
2.
हे तुमचं फायनल आन्सर आहे. जर गणित 3 मार्काला आलं तर लिहा चला.